आहे. श्रोतेहो, सकाळचे अकरा वाजून पस्तीस मिनिटं झालेत. आमच्या छोट्या दोस्तांसाठी बालमंडळ हा कार्यक्रम प्रसारित करीत आहोत. बालमित्रांनो, आजच्या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथील विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनांचा कार्यक्रम आपण ऐकणार आहात. सहनिवेदन आहे वैशाली जोशी यांचं. ऐकूयात कार्यक्रम बालमंडळ.
आकारी जैसा शिल्पकार.
नमस्ते बालमित्रांनो, बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी पुस्तक दिनानिमित्त सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूयात.
नमस्कार रसिक श्रोत्यांनो, परभणी आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित केल्या जाणाऱ्या आपल्या लाडक्या बालमंडळ या कार्यक्रमात मी कुमारी प्रांजल ज्योती राजपाल काकडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर येथील चौथीच्या वर्गातील विद्यार्थिनी आपले सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की तेवीस एप्रिल हा दिनांक जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. पुस्तक दिनाच्या तुम्हा सर्वांना मंगलमय सदिच्छा. मित्रांनो, मानवी जीवनात पुस्तकाचे खूप महत्त्व आहे. ज्ञानाच्या भंडाराची कुलपची उघडण्याची किल्ली म्हणजे पुस्तक असते. मोठी माणसं पुस्तकं वाचतात आणि पुस्तकं वाचणारी माणसं मोठी होत असतात. हाच विचार आमच्या शाळेत पेरला गेला आहे. शाळेतील अनेक विद्यार्थी पुस्तके नुसती वाचतच नाहीत, तर त्या पुस्तकाविषयी लेख, पत्र लिहितात, पुस्तकाविषयी मनोगत व्यक्त करतात. यासाठी आम्हाला आम्हाला शाळेचे मुख्याध्यापक देशमाने सर, सर्व शिक्षक आणि आम्हाला घेऊन आलेले चौथे सर आणि Madhav Gavhane सर नेहमीच मार्गदर्शन करत असतात. चला तर मग माझ्या मैत्रिणींच्या पुस्तकाविषयीवरचे मनोगत ऐकूया. मी माझी मैत्रीण प्रज्ञा दीक्षा राजभाऊ काकडे हिला विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञा दीक्षा राजभाऊ काकडे. मी तुम्हाला मी वाचलेल्या पुस्तकाविषयी सांगणार आहे. मी टोटो आणि टोटू हे पुस्तक वाचले. हे पुस्तक फारुख एस काझी या सरांचं आहे. यामध्ये दहा कथा असून चाळीस पृष्ठ आहेत. हे पुस्तक खूप छान आहे. यामध्ये खूप छान छान कथा आहेत. मी टोटू जंगलात या कथेविषयी सांगते. मला या कथेमधली जंगलाच्या मधोमध असलेल्या तळ्याचं नाव खूप आवडलं, चंदेरी तळं. किती छान नाव आहे बरं हे. पुन्हा आजूबाजूने तिथे दाट झाडी, त्यात चंद्राचं प्रतिबिंब पडतं, तेव्हा तर किती लांबवर चंद्राचा प्रकाश पडत असेल.
मला दुष्ट माणसांचा खूप राग आला. त्यांनी प्राण्यांची घरं नष्ट केली, काही जनावरांना मारून टाकले. जर प्राण्यांनी पण माणसांना तसंच केल्यावर? मात्र प्राणी तसं करत नाहीत. जर त्या टोटूच्या आईने त्याला वाचण्याचा मार्ग दाखवला नसता तर टोटू आज या जगात नसला नसता. मात्र त्याचे आई वडील वाचले नाहीत. दुष्ट माणसांनी त्या टोटूच्या आईवडिलांना खाऊन टाकले. मला पहिले कळालेच नाही की टोटो कोण आहे आणि टोटू कोण आहे. मग पुस्तक वाचल्यावर कळाले, टोटो हत्ती आहे आणि टोटू ससा आहे. मी जुनी ओळख या कथेविषयी सांगते. टोटू उठून पाणी प्यायला चंदेरी तळ्याकडे गेलता. कोल्हा दबक्या पावलांनी त्याच्याकडे झडप घालणार तेवढ्यात कोल्हा वर फेकला गेला. टोटूच्या मदतीला टोटो आला होता. प्राणी प्राण्यांना मदत करतात, पण माणसं काही बदलणार नाहीत. यालाच तर खरेखुरे मित्र म्हणतात. जे आपल्या संगे राहतात तेच आपले मित्र नसतात. जे आपल्याला कधीही मदत करतात, जे आपल्या संगे राहतात त्याला खरे मित्र म्हणतात. जसं आपली आई आपल्याला खुश असलो की ती पण खुश असते, तसंच टोटो आता खुश आहे म्हणून त्याची आई पण खुश आहे. मी पण जेवण करत होते. मी माझ्या मम्मीला म्हणाले, मम्मी जेवण कर की गं. तर मम्मी म्हणाली, तुम्ही जेवण केलं की माझं पण पोट भरतं. मी जंगलाची सैर या कथेविषयी सांगते. जे माणसांनी पण पाहिलं नव्हतं ते सर्व आता या टोटूने पाहिलं आहे. मी पण प्राणी असले असते तर. टोटोला त्याची बहीण आठवली तेव्हा आवाज आला. दोघांनी आवाजाकडे वळून पाहिलं तर रंग बदलणारा सरडा तिथे होता. मला मात्र टोटोच्या बहिणीचं नाव खूप आवडलं, लाली. किती छान नाव आहे बरं. मी पण रंग बदलणारा सरडा पाहिला नव्हता आणि पाहिलेलाही पण नाही. टोटूने त्या सरड्याला किती जवळून पाहिले आहे. आमच्या इकडे म्हणतात की त्या रंग बदलणाऱ्या सरड्याला डोळ्यात डोळे घालून पाहिल्यावर माणूस, प्राणी कुणी असो ते आंधळं होतं. मग टोटूने तर त्याला किती जवळून पाहिलं आहे, मग त्याला का काय झालं नाही? म्हणजे माणसं अंधश्रद्धा पाळतात. मी कोण मित्र कोण शत्रू या कथेविषयी सांगते. माणसांनी त्याच्या आई वडिलांना मारले, झाडं तोडले, माकडांना मारून टाकले. झाडं तरी राहू द्यायचे, मात्र त्या माणसांना काहीही वाटत नाही. झाडापासून तर आपल्याला ऑक्सिजन मिळते. झाडं जर नसले तर कुणीच जगू शकत नाही. मला टोटोच्या बाबाचं म्हणणं पटलं नाही, कारण ते टोटो व टोटोला मिळू देत नाहीत. मी शेवटची सोनचाफ्याची फुलं आणि इतर कथा या कथेविषयी सांगते.
मला माहीत नव्हतं की पाखरं पण पुस्तक वाचतात, म्हणून हे पुस्तक वाचल्यावर कळाले की पाखरं पण पुस्तक वाचतात. मात्र चिऊताईचं पुस्तक हरपलं हे ऐकून मला खूप दुःख झालं. आम्ही पण त्या पाखरांसारखी पुस्तके वाचतो. पाखरांचं तर घरटं असतं ना, मग या पुस्तकामध्ये चिऊताईचं घर आहे. माझं पण त्या चिऊताईसारखंच पुस्तक हरपलं आहे. चिऊताईने सगळीकडे पुस्तक कुणी नेलं हे विचारले. मग तिला छोट्याशा मधमाशीने सांगितले, पुस्तक माकडाने नेले आहे. त्या माकडाने मात्र चिऊताईला न सांगताच पुस्तक नेले, हे मात्र माकडाने चांगले नाही केले. मी तुझं की माझं या कथेविषयी सांगते. कोंबडीचे आणि मांजरीचे भांडणं कधी पण सुरूच असते. दोघीचे पिल्लू एकमेकांकडे जातात. दोघीही स्वतःच्या पिल्लांमुळेच तर मैत्रिणी बनतात. जर त्यांचे पिल्लेच नसले नसते तर या दोघी मैत्रिणी तरी झाल्या असत्या का? त्यांची रेल्वे गाडी मला खूप आवडली.
आवडली का तुम्हाला टोटो आणि टोटूची कथा? छान होती ना? यानंतर माझी मैत्रीण प्रगती अंजना ज्ञानेश्वर गाडेकर हिला मी अशी विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव प्रगती अंजना ज्ञानेश्वर गाडेकर आहे. मी आत्ता चौथीमध्ये शिकते. मी सादोको आणि कागदी बगळे हे पुस्तक वाचले. ते पुस्तक मला फार आवडले. हे पुस्तक एलिनोर कोअर यांनी लिहिले आहे. मराठी अनुवादक Bababhand आहेत. साकेत प्रकाशन आहे. सादाको ही एक मुलगी असते. ही सादाको तिच्या आईवडिलांबरोबर जपानमध्ये राहते आणि हिरोशिमावर ॲटबॉम्ब टाकला तेव्हा ती दोन वर्षाची होती. बॉम्ब टाकला, त्यातून विषाणू धूर बाहेर निघतो व मग सादोकोला ल्युकिया म्हणजे रक्ताचा कॅन्सर झाला होता. सादाको पळण्यात फार धावपटू होती. तिची आई तिला नेहमी म्हणायची, सादाको चालायला अगो शिकण्या अगोदर पळायला शिकली. तिच्या आईचे नाव सौ सासाकी आणि तिच्या भावाचे नाव मासाहिरो होते आणि तिला एक दुसरी बहीण होती, तिचे नाव होते इजी. लहान लेकरू दादा उठ असे म्हणतात तशी सादाको उठ म्हणाली, उठ आळशी दादा, आज शांतीचा दिवस आहे. त्यानंतर तिला जितकं पळणं होतं तसंच मला असतं तर, पण मला पळणंच नाही जास्त. तिची जिवलग मैत्रीण चिझोको होती. तिला तिची मैत्रीण झाडाच्या एका फांदीवरील दोन टोकदार सुयांच्या पानासारखी असे तिला वाटायची. सादाको दवाखान्यात असते. चिझोको तिची मैत्रीण जाते आणि तिच्या हातात कागद देते आणि तिला म्हणते, हजार वर्ष जगण्याची ती गोष्ट आहे. आजारी व्यक्तीनं जर एक हजार कागदी बगळे तयार केले तर देव तुझी इच्छा पूर्ण करतो असे म्हणाली आणि चिझोकोनं तिला सोनेरी कागदाचा बगळा बनवून देते. सादाको सो बगळे करते. मी जर तिथे असते, मला बगळे येत असले तर मी तिला मदत केली असते व ती फार छान बगळे करते व मग ती फार आजारी होत गेली.
व तिने शेवटचा बगळा सहाशे चौवेचाळीस बनवले होते. पुन्हा ती बनवू शकली नाही आणि मला वाचताना रडू आले. काही जाग्यावर ती एकदा उठली. तिची आई तिला रडताना दिसली. सादाको तिच्या आईला म्हणाली, कृपया रडू नकोस. तिला कागदाची घडी घालणंही शक्ती पडली नाही. ती इतकी आजारी होत गेली व तिने एक बगळा म्हणजे सोनेरी, तो तिला फार आवडत होता व सादाकोला तपासायला नुमता दिदी येत होती. ती नुसती झोपून नाही राहिली तर तिने बगळे केले. ती शाळेचा अभ्यास करी, मित्रमैत्रिणींना पत्रही लिही व तिने डोळे मिटवले व ती कधीही उठली नाही. व एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हिरोशिमाच्या शांतीबागेत सादाकोचा पुतळा उभा राहिला. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नला सादाको जग सोडून गेली. मला वाचताना तिच्या आईला किती झाले असेल असे तिच्या आईला म्हणजे सौ सासाकीला एक कडवं आठवलं होतं. हे स्वर्गस्थ बगळ्यांनो, माझ्या पिल्लाला तुमच्या मायेच्या पंखाखाली घ्या, असे ती म्हणाली होती. तिच्या आईचे म्हण असे म्हणणे होते म्हणजे जे सादाकोने बगळे केले होते तर सादाकोला त्या बगळ्याच्या पंखाखाली घ्या असे सादाकोच्या आईचे म्हणणे होते. हे मागून एक कडवं होते. आमचा हा आक्रोश आहे, हीच आमची प्रार्थना, जगात शांती लाभो, हे लिहिलेलं होतं. खरंच या जगात शांती पाहिजे. मारामारी, भांडण, अत्याचार असे पाहिजे नाही. सादाको मरण पावली असे लोकांनी बॉम्ब टाकले पाहिजे नाहीत. ह्या लहान लेकरांनी काय केले ते हे लहान लेकरं मरण पावली. या जगात सगळ्यांनी चांगले राहावे मला असे वाटते. ती जगली असती तर मोठी धावपटू झाली असती व असं वाटतं सगळ्या जगात शांती पाहिजे. गोड गुणी चुनचुनच होती. मुखपृष्ठ फार छान आहे. त्याच्यावर सादाको आहे. ती बगळे बनवत आहे. ती हसरी आहे. याची किंमत चाळीस आहे. मुखपृष्ठ संतू गोलेगावकर यांनी काढले आहे. प्रकाशन साकेत आहे. मला आकाशवाणी परभणी केंद्रात बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सगळ्यांचे फार फार आभा आभार मानते. धन्यवाद.
आवडले ना तुम्हाला माझ्या मैत्रिणीने सांगितलेली सादाको आणि तिचे कागदी बगळे या पुस्तकाविषयी? त्यानंतर माझी मैत्रीण निदा शेख ही मनोगत व्यक्त करेल.
नमस्कार, मी निदा हुमेरा मुनवर शेख आपल्यापुढे एक पुस्तक परिचय सादर करीत आहे. पुस्तकाचे नाव आहे तळे पक्षी आणि माळरान आणि पुस्तकाचे लेखक माणिकपुरी सर आहेत. तसंच हे पुस्तक साहित्य प्रसार केंद्र यांनी प्रकाशित केला असून या पुस्तकाची किंमत एकशे साठ रुपये आहे व या पुस्तकात एकूण एकशे चौवेचाळीस पृष्ठे आहेत. तसेच या पुस्तकातील मुखपृष्ठ व आतील रेखाटने मुकुंद धुर्वे यांचे आहेत. मी तळे पक्षी आणि माळरान हे माणिकपुरी सरांचं पुस्तक मी वाचलं. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरून व शीर्षकावरूनच कळतं की हे पुस्तक निसर्गावर आधारित आहे. आतील पानावर सरांनी त्यांच्या आजीला छोटंसं पत्र लिहिलेलं आहे. त्यावर सर लिहितात, आजी तू चिऊ काऊच्या घासासोबत रान वाचायला शिकवलंस, शिकवलीस पाखरांची भाषा. तू दिलेली इस्टेट मी जीवापाड सांभाळीन. आपण नेहमी लहान मुलांना हा चिऊचा घास, हा काऊचा घास म्हणून जेवण भरवतो.
त्यावरून लक्षात येतं मानवजातीत पाखरं खूप आधीपासून आहेत आणि आधी मानव माणूस बनला या पुस्तकात जेव्हा पक्ष्यांपासून भाषा शिकली त्याच वाचलेल्या पोपटाप्रमाणे मी जेव्हा वाचायला सुरुवात केली, पहिली कथा म्हणजे पक्ष्यांच्या बाळंतपणाची गोष्ट. तीसुद्धा माणिकपुरी सरांनी त्यांच्या आजीविषयी लिहिलेली आहे. त्यांच्या आजीविषयीचं प्रेम त्यावरून कळून येतं. मला खरंच खूप आश्चर्य वाटतं की सरांच्या आजींना किती पाखरांविषयी लळा होता. त्यावर सरांनी लिहिले, एखाद्याच्या डोळ्यात पाहून त्याला काय म्हणायचंय याची जणू विद्याच्या आजी आजीनं हस्तगत केली होती. म्हणून माणूसच काय, पण पाखरांच्या डोळ्यातील भावही तिला टिपता यायचे. आणि यावरून मला वाटतं खरंच जुन्या माणसांना म्हणजेच आजी आजोबांना किती माहिती होती पक्ष्यांविषयी. सरांची आजी चिमण्यांना आवाजावरून ओळखायचे आणि आमच्या सर या कृतीला म्हणतात कानांचे डोळे करता आले पाहिजे. आणि खरंच आजीने किती छान कानांचे डोळे करता येत होते. त्यानंतर अस्वलाचं झाड ही कथासुद्धा वाचली. मला खूप वेळा प्रश्न पडायचा जेव्हा आम्ही झाडावरून डिंक बाहेर येताना पाहायचे तेव्हा माझ्या लक्षात आलं की झाडावर काहीतरी लागल्यामुळेच असं डिंक बाहेर येतं, पण कोण झाडाला असं ओरबाडत असेल असा प्रश्न पडायचा. माणिकपुरी सर प्रत्येक गोष्टीचं किती बारकाईने निरीक्षण करतात. त्यांचं निरीक्षण मला खूप आवडलं आणि मला वाटत होतं मलासुद्धा असं निरीक्षण करायला आलं असतं. वेळच्या वेळी नोंदी घेणे, घडलेल्या घटनावरून अचूक निष्कर्ष काढणे. मला वाटलं मलासुद्धा असं निरीक्षण करता आलं असतं तर मीसुद्धा सरांसारखी माहिती मिळवली असती. माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं ते, पण सरांच्या निरीक्षणामुळे मला माझ्या प्रश्नाचं उत्तर समजलं. ओरबाडलेलं असतं ते प्राण्यांनी. अस्वलाचं झाड ही कथाही मला खूप आवडली. नदी सुरई ही कथासुद्धा मी वाचली. मी नदी सुरई हा पक्षी कधी पाहिलेला नसल्यामुळे तो कसा दिसतो याविषयी मला खूप कुतूहल होतं. त्यामुळे त्यात दिलेल्या माहितीनुसार तो कसा दिसत असेल याचं मी माझ्या मनात चित्र उभं करत होते. त्याची पिवळी चोच, काळं डोकं, तांबडे पाय आणि त्याचा आवाज. मी तसं माझ्या मनात चित्र उभं केलं जसं पुस्तकामध्ये त्याचं वर्णन होतं. या पक्षाचं नावसुद्धा किती छान आहे, नदी सुरई, आणि कथेलासुद्धा नदी सुरई असंच नाव आहे. पण मला सरांना असा प्रश्न विचारावासा वाटेल, सरांना आवाजाचा अर्थ कळत नव्हता, मग त्यांनी त्या आवाजाला कर्कश का सांगितलं? सरांनी नदी सुरई या पक्षाच्या आवाजाला कर्कश म्हणून संबोधन केले. ही पाखरं एवढा कर्कश आवाज का बरं करत असावीत? पण सरांनी त्याला कर्कश असं का म्हटलं? जर सरांची आजी असले असते तर त्यांनी त्यांच्या आवाजाचं नेमकं कारण ओळखलं असतं. त्यानंतर मी पुढे वाचत गेले तेव्हा पाडस नावाची कथा वाचण्यात आली. सरांनी त्यामध्ये लिहिले, त्यांना जे वाटतंय तिथे वावरणारे सगळे जीव माझ्याकडे पाहत असतील, पण मला कोणीही दिसत नव्हतं. असा एका कवितेमध्ये मांजरीचे सुद्धा वर्णन आहे. एक मांजर असते आणि तिने डोळे झाकलेले असतात. तिच्या डोळ्यांपुढे सगळा अंधार असतो. मग तिला वाटतं मी कोणालाच दिसत नाहीये, पण तिला सर्वजण पाहत असतात. ती जाऊन दूध पिते, सगळेजण तिला हाकलून लावतात. मारण्याच्या स्पर्शामुळे तिचे डोळे उघडतात. ती सगळं विसरून गेली होती की आपल्याला सर्वजण पाहत आहेत.
पाडस दिसल्याच्या नंतर लिहिले, दोन्ही बाजूला नजर फिरवली, काहीच जाणवलं नाही. समोरच्या झुडपाकडं पाहिलं पण काहीच दिसत नव्हतं. पण वाटलं शाळेत सरांना काहीच दिसत नसलं, काहीच जाणवत नसलं, पण पाडसाला काहीतरी जाणवत खुणावत होतं. अस्वलाचं झाड हा लेख वाचला. त्यात सरांनी लिहिले, माझ्या लहानपणी आर्वी गावात अस्वलाचा खेळ करणारे दरवेशी येत असत. हा प्रसंग मी माझ्या आजोबांना वाचून दाखवला. आजोबा म्हणाले, हमने भी देखे वाय, बचपन में आते थे वो. आणि अस्वल कसे करायचे त्याची ॲक्टिंगसुद्धा करून दाखवली. आणि पुस्तकाचं मुखपृष्ठसुद्धा खूप सुंदर आहे. त्यामध्ये माळरानाचं वर्णन आहे, झाडं आहेत, पाखरं आहे, छोटंसं तळं आहे. ते उघडताना असं वाटतं आपण माळरानात जातो आहोत. मला वाटतं हे पुस्तक सर्वांनी वाचावं. वाचनीय असं हे पुस्तक आहे. यातील पाडस नावाच्या कथेमध्ये सरांनी फार छान वर्णन केले आणि धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला तळे पक्षी आणि माळरान याच्याविषयी माहिती? यानंतर माझी मैत्रीण तेजस्विनी काकडे हिला मी अशी विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव आहे तेजस्विनी मंगल नितीन काकडे. मी आत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आमच्या Madhav Gavhane सरांकडून ग्रंथालयातले रानमित्र हे पुस्तक घेतलं. मला ते फार आवडलं, कारण सरांनी याआधी पण प्रकाश आमटे सरांची माहिती सांगितली होती. त्या पुस्तकाचे मुखपृष्ठ पण छान होते. मुखपृष्ठावर त्यांनी बिबट्याला हात लावला आहे. आपण नाव ऐकलं तर थरथर कापतो, कारण प्रकाश आमटे सरांनी त्यांना माया लावली. जर आपण कोणाला प्रेम दिलं तर ते पण आपल्याला प्रेमच देतात. व प्रकाश आमटे सरांना पाळणा हा शब्द आवडत नाही. मी पहिल्यांदा गोतवाळ्या शिरवण्यापूर्वी ही कथा वाचली, म्हणजे त्यांनी त्या बिबट्याला मुलासारखं जपलं व त्यांनी बिबट्याचं नाव नेगल ठेवलं. हे नाव सर्वांना आवडलं असेल. व ते प्रकाश आमटे सर मोठमोठाले सुरी घेऊन दुसऱ्या प्राण्यांना कापायचे. हे त्यांचं काम मला आवडलं नाही, पण जे ते प्राणी कापायचे ते प्राणी मनात म्हटले असतील की जे लोक मला कापत आहेत त्याच्यामुळे दुसऱ्याचे पोट भरते, व ते प्राणी पण त्यांना काहीच करायचे नाही. मला हे त्यांचं काम फार आवडलं, कारण ते प्राण्यांना मुलासारखं जपायचे व त्यांना प्राण्यांमुळे खूप काही शिकायला मिळाले. व मी दुसरी कथा पाहिले वावले पाहुणे ही कथा वाचली व त्या कथेत प्रकाश आमटे यांना झाडामुळे राहायला जागा मिळाली व त्यांना तिथे एक माकड सापडले. त्याच्या आईची शिकार झाली होती. त्यांना त्या माकडाला आपल्या जवळ घेतलं. सर्वांना माहिती आहेच की माकड कुत्र्याला भितात, पण या पुस्तकात तसं नाही. या पुस्तकात उलट त्यांची मैत्री झाली व त्यांनी त्यांचे नाव बबली कालू ठेवले व या दोघांना एकमेकांचा लळा लागला. पण बबली मृत्यू पावली. हे पाहून मला दुःख झालं. जर प्रकाश यांनी बा-, साखळी बांधली नसती तर तो मृत्यू पावला नसता. व त्यांनी पुण्याजवळील भीमाशंकर येथून शेकरू आणलं. सर्वांना माहितीच आहे की शेकरू महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे हे त्यांचं काम मला फार आवडलं, कारण त्यांच्याकडे चांदी अस्वल पण होतं व त्यांना आदिवासींनी हरणाचे पिलू दिले. ते पिलू मला फार आवडलं. असं वाटत होतं की त्याला माझ्या कुशीत घ्यावे व विलासरांनी त्याच्या मानेखाली गुदगुल्या केल्या म्हणजे त्याला त्याच्या आईसारखा स्पर्श कळावा व हरणासारखाच एक रोल असतो, आपण त्याला काळवीट म्हणतात. हा उल्लेख त्यांच्या पुस्तकात आहे व त्यांच्या पुस्तकामुळे मला ज्याची शिंग गळतात त्याला डिअर म्हणतात हे मला माहीत नव्हतं, पण त्यांच्या पुस्तकामुळे कळाले. व त्या मला जमिनीवरचा कासव जास्त काळ जगतो पण पाण्यातला कासव नाही, हे त्यांचं पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं असं आहे. व मी बिबट्याच्या खानदानात ही कथा वाचली. त्यांना खूप प्राणी आवडायचे व त्यांच्याकडे जो प्राणी आधी यायचा तो त्यांचा खूप खूप लाड करायचा, हा उल्लेख त्यांच्या पुस्तकात होता. व त्यांनी नेगलचा खूप लाड केला. हे त्यांचं काम मला फार आवडलं, कारण त्यांनी कोणाला तरी माया लावली म्हणून. व विलासरांनी पण नेगल हे पुस्तक लिहिलं आहे व त्यांनी बिबटीचे नाव बेन लुसी ठेवले. मला ते फार आवडले. म्हणजे जे आपल्याला जमते ते प्राण्यांना जमत नाही. पण बेन लुसी मृत्यू पावले, कारण प्रकाश आमटे यांना कळले की ज्याला ज्याचे अन्न दिलं नाही तो मरण पावतो व जर कोणत्या प्राण्याने खाल्लं नाही तर ते पण काळजीत पडायचे, कारण त्यांनी त्या प्राण्यांना मुलासारखं जपलं व ते प्राणी प्रकाश आमटे यांचे मूल बनले. मग मुलाने जेवण नाही केलं तर ते काळजीत पडणारच. मी दोस्ती जंगलाच्या राजाशी ही कथा वाचली, मला ती फार आवडली व त्यांच्याकडे सिंह पण होता, तो सिंहाचे खूप लाड करायचे. व मी काळ्या भिन्न प्रेमळ सहवासात ही कथा वाचली. पहिले मला वाटायचे अस्वलाने फक्त अंग खाजवतं, पण त्यांच्या पुस्तकामुळे कळाले की अस्वल डोक्यावरची कवटी फोडतं व नखं हाणतो व त्या सरांचा हात राणीने धरला तर अस्वलाने राणीला ढुसणी दिली, कारण अस्वलाला त्यांचा लळा लागला होता. म्हणून आपल्याला जसा लळा लागतो तर आपण त्याच्याजवळ हट्ट करू लागतो, तसंच अस्वल प्रकाश आमटे यांच्याजवळ हट्ट करू लागला. व मी सापही आमच्या शौर्याची ही कथा वाचली. त्या कथेतून सापाची बरीचशी माहिती कळाली. सगळ्यात जास्त विषारी साप मी तुम्हाला सांगणार आहे. नाग, मन्यार, घोणस, फुरूस हे नावे मला माधव सरांनी पण सांगितली होती. मला फक्त धामी नसा बंद करते एवढंच माहीत होतं, पण त्यांच्या पुस्तकामुळे कळाले की धामिनीने शिपूट मारल्यावर अंग सडते व ते साप निघाल्यावर मारत नसे बरं का, उलट त्यांना जंगलात सोडत असे. हे त्यांचं काम मला फार आवडलं, कारण ते कोणाचा तरी जीव वाचवत आहेत. तुम्ही मला परभणी आकाशवाणी केंद्रावर बोलू दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
आवडली ना तुम्हाला रानमित्र या पुस्तकाविषयी माहिती? यानंतर माझी मैत्रीण आरोही काकडे हिला विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, माझे नाव आरोही रितू अशोक काकडे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर. मी आधुनिक स्फूर्ती गाथा हे पुस्तक वाचलं. हे पुस्तक समकालीन प्रकाशनाने तयार केलं आहे. ह्या पुस्तकात एकूण दहा व्यक्तींची माहिती दिली आहे. ह्या पुस्तकाच्या लेखिका आहे श्रुती पानसे मॅडम.
मी आता पुस्तकाकडे होते. आता तुम्ही पुस्तकातील व्यक्तींची नावं ऐकायला उत्सुक असालच असं मला वाटतं. Doctor A P J Abdul Kalam, doctor Verghese Kurien, doctor M S Swaminathan, doctor Amartya Sen, doctor N R Narayana Murthy, doctor Azim Premji, doctor Rajendra Singh, Mahasweta Devi, Ela Bhatt आणि किरण बेदी ह्या व्यक्तींची नावं आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, doctor A P J Abdul Kalam यांना पायलट बनायचं होतं, पण ते होऊ शकले नाहीत आणि त्यांचंही लहानपणापासूनचं स्वप्न होतं आणि त्यांना सिगल पक्षाचं निरीक्षण करायला फार आवडायचं. आणि तुम्ही डॉक्टर वर्गीस कुरियन हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. त्यांनी शेतकऱ्यांसाठी इतर सोयीसुविधा केल्या. त्यांनी नऊशे खेड्यांमधून स्वतंत्र रोजगार त्यांनी मिळवले आणि त्यांचा मृत्यू दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बारा आनंदजवळच्या नाडियाद या गावी झाला. एम एस स्वामीनाथन यांचं लाडाचं नाव मोनोकोंबू सांब सामशिवम स्वामीनाथन हे त्यांचं लाडाचं नाव. आणि आपल्या सगळ्यांच्या घरात शिक्षणाला फार महत्त्व असतं, तसंच त्यांच्याही घरात शिक्षणाला फार महत्त्व होतं. आणि ते अकरा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये टाईम या जगप्रसिद्ध मासिकाने त्यांच्या कार्याची दखल केली. अमर्त्य सेन पश्चिम बंगाल येथील शांतिनिकेतनच्या सुंदर परिसरात जन्मले आणि अमर्त्य सेन यांचे वडील आशुतोष सेन ढाका विद्यापीठात शिकवायचे आणि आपण आपल्या शिक्षकांवर अवलंबून राहतो. अमर्त्य सेन यांनी तसं केलं नाही, त्यांनी स्वतःचाही अभ्यास केला आणि त्यांची अभ्यासाची दखल जगभर पसरली. एन आर नारायणमूर्ती हे एक उद्योगपती आहेत. ते एका गरीब घराण्यातले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आयुष्यात जर श्रीमंत आणि यशस्वी व्हायचं असेल तर लॉटरी लागण्याची गरज नसते, तर चिकाटीने मेहनत करण्याची गरज असते असं म्हणायचे. त्यांचा जन्म कर्नाटकात म्हैसूर इथे वीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाला आणि त्यांचा इन्फो त्यांच्या इन्फोसिसचं ब्रीदवाक्य आहे बुद्धिमत्तेची शक्ती आणि नीतिमूल्यांची प्रेरणा हे त्यांचं ब्रीदवाक्य. महाश्वेता देवी यांच्या आईचं नाव धारित्री देवी. महाश्वेता धारित्री देवी महाश्वेता देवीच्या आईला समाजकार्य करायला फार आवडायचं आणि महाश्वेता देवी यांनी देखील समाजकार्य केलं, त्यांना ते फार आवडू लागलं. इला भट यांचे वडील गिरणी मालक होते. इला भट गरीब घराण्यातल्या होत्या. यांनी मन लावून अभ्यास केला म्हणून त्यांना एक पावती देखील दिलेली होती. त्या पावतीवर असं लिहून होतं की मान सन्मानापेक्षा इला भट यांच्या कामाला, त्यांच्या विचारांनाही मानाची पावती हे त्या पावतीवर लिहून आहे. अझीम प्रेमजी एकवीस वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांची कंपनी अझीम प्रेमजी यांच्यावर सोपवली. त्यांनी ती खूप छान सांभाळली. राजेंद्र सिंह यांनी एका वाळवंटी प्रदेशात खूप सारे पाणी आणलं. आणलं म्हणजे असं हातात उचलून नाही आणलं, त्यांनी अगोदर खूप अभ्यास केला, नंतर त्यांनी पाण्याची व्यवस्था केली. म्हणून आपण पाणी नीट वापरावं. तुम्हाला एक सांगू, किरण बेदी यांचं मूळ नाव किरण पेशावरिया हे त्यांचं मूळ नाव. त्या एकूण चार बहिणी होत्या. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना खूपच मोठं केलं आणि किरण बेदींचे वडील टेनिस खेळाडू होते, त्यामुळे त्यांच्या घरात टेनिसच वातावरण होतं.
पण त्यांच्या घरापासून टेनिस कोर्ट खूप लांब होतं आणि टेनिस कोर्ट त्यांच्या घरापासून बारा किलोमीटर होतं. निष्ठा जनतेची किरण बेदी नेहमी म्हणायच्या, केवळ धडाडी दाखवून सर्व कामं होतात असं नाही. एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या टेनिस स्पर्धात मात्र हे घडलं. स्पर्धा चंदीगडला होती. अंतिम फेरीत किरण आणि निरुपामध्ये लढत झाली आणि टेनिसमुळे किरण बेदींना खूप काही मिळालं. या खेळामुळे त्यांची जिद्द वाढली, कार्यक्षमता वाढली. एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या सुमाराला त्यांनी आपल्या कामाचा प्रभाव निर्माण करायला सुरुवात केलेली होती. तेव्हा पहिल्या महिला पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची दिल्लीत नेमणूक झाली होती असं मला वाटतं. आणि प्रमुखाकडून असं किरण बेदीला कळालं की तू एक महिला आहेस, त्यामुळे हे तुला हे झेपणार नाही असं प्रमुखाकडून कळालं. पण मला वाटतं की जगापुढे फक्त आणि फक्त महिला दिसून आल्यात असं मला वाटतं. त्यांनी किरण बेदींचं नाव पुन्हा एकदा नोंदवलं. लहानपणापासून त्यांनी दोन स्त्रियांना आदर्श मानलं होतं असं मला वाटतं. तुम्ही आम्हाला सगळ्यांना आकाशवाणीवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आवडले ना तुम्हाला आधुनिक स्फूर्तिगाथा? खूप महामानवांची त्याच्यावर माहिती आहे.
बालमित्रांनो, आताच आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला पुस्तक दिनानिमित्त विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकला. बालमित्रांनो, आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, तेव्हा मी वैशाली जोशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या रविवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. नमस्ते.
शिल्पास.
श्रोतेहो, बालमंडळ हा कार्यक्रम आकाशवाणी परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. दुपारचे बारा वाजता. यानंतर आकाशवाणी महाराष्ट्र मुंबई केंद्राचं प्रसारण आपण ऐकता आपण ऐकणार आहात. सुरुवातीला ठीक बारा वाजता.